झालं तुझं आणि नंतर तू I think मीडियाला
4 जण जे आहेत, अजून एक गाणे दैवत.
हो, ॲक्चुअली हो.
फेस करते.
एका कॉलवरती आहेत.
सो गाण्याविषयी आपण सुरुवात करूया.
बेसिकली
गाण्याने तुझी निवड केली की तू गाण्याला निवडलीस?
इन्फ्लुएन्सर म्हणून एक आहेत पण त्यांनी
गाण्याने माझी निवड केली. खूप चांगला प्रश्न विचारलाय.
धन्यवाद.
मला नेहमी असं वाटतं, की कुठलाही चित्रपट माझ्याकडे आला, गाणं आलं किंवा कुठलंही प्रोजेक्ट आलं, तर ते प्रोजेक्ट मला निवडतं.
केलं की म्हणून तशा पद्धतीने होतं आणि त्या गोष्टीसाठी मी बोललो की तुम्ही येऊ शकता.
मी निवडण्याचा प्रश्नच वेगळा आहे, कारण का ते निवडलेलं प्रोजेक्ट जेव्हा माझ्यासमोर येतं, तेव्हाच मला कळलेलं असतं, की हे माझ्यासाठीच आहे.
आणि त्यांनी काम करण्यासाठी होकार दिला. सगळ्यांचं मनापासून धन्यवाद की तुम्ही वेळ काढून आलेला आहात सगळेच जण.
तसं या गाण्याचं झालं.
आणि सगळे इथे नाही आहे, बट डेफिनेटली त्यांना पण मनापासून धन्यवाद.
अल्बम सॉन्ग मी कधी केलं नव्हतं आणि जेव्हा मला आशिषने विचारलं, मुळात आशिष पाटील हा इतका चांगला मित्र आहे, त्याने जेव्हा विचारल्यानंतर मला प्रश्न नाही पडला की करावं की नाही करावं.
येस, सो मी आधी मी त्यांना ऑल the best. सो त्याच्यामुळे मनापासून धन्यवाद सगळ्यांचे त्या गाण्यासाठी ज्यांनी ज्यांनी मेहनत घेतली त्यांच्या त्या त्या सगळ्यांचे मनापासून कौतुक.
माझं ॲक्च्युअल उत्तर होच होतं. तरी मी त्याला म्हणाले की एकदा गाणं पाठव, मी ऐकते आणि मग तुला सांगते.
मी रिक्वेस्ट करेल, बाकी तुम्ही बसू शकता सगळे.
मी गाणं ऐकलं आणि इतकं सुंदर गाणं प्रशांत नाकती यांनी कंपोज केलं आहे.
येस येस, बनी तू थांब फक्त.
मी लगेच तातडीने आशिषला फोन केला आणि लाईक मी हे गाणं करते आणि मीच हे गाणं करते.
बनी, बनी तू थांब, बनी थांब, बनी थांब. आणि रिक्वेस्ट करेल विशाल आणि रितेशला, विशाल, रितेश स्टेजवर.
इतकं क्विक डिसिजन होतं ते. अँड आज तुम्ही सगळ्यांनी पाहिलं, it is just me.
So आता ह्या गाण्याच्या रील्स होणार आहेत तुझ्या, आता तू या गाण्यात आहेस, सो आता तुझ्या गाण्याच्या रील्स ते आता सगळ्यांना करायला मिळणार आहेत, सो कसं वाटतंय?
Oh my God, by the way, हे जे रील्स करतात खूप कठीण काम आहे, खूप वेळ द्यावा लागतो त्याला.
तर तुम्हाला कसं वाटतं म्हणजे तुमचा प्रतिक्रिया मला?
आणि मी फार रील्स नाही केल्या, जर तुम्ही माझं इंस्टाग्राम पाहिलं असेल तर. त्यातल्या त्यात माझ्या बहिणीबरोबर जितकं मला करता येईल, कुठलंही मराठी चित्रपट आला तर त्यातलं गाणं मला प्रमोट करायला फार आवडतं.
काय बोलतो तेच बोल. आम्ही सगळ्या गोष्टी तेच बोलतो.
सो माझ्या बहिणीमुळे त्यातल्या त्यात मी रील बनवते, पण आता माझं हक्काचं गाणं आलं आहे. सो आता मी माझ्या बहिणीला सांगेन की तू माझ्याबरोबर रील कर.
गाणं आलंय.
So yes, I try to make reels because खूप सारे रीलमधले कलाकार आहेत त्या गाण्यामध्ये. सो मी प्रयत्न थोडा माझा अजून वाढवणार आहे टुवर्ड्स रील्स.
मला का नाही आवडत. माझ्याकडे अर्धा घंटा गेला तरी चालेल मला, पण त्याच्यामुळे सोडतो.
मगाशी म्हणालीस की मंगळागौर आई बोलली की अशा पद्धतीने करायची आहे,
पण
आणि सरांचं खरंच त्यांनी एवढं खतरनाक बजेट लावलं
सो काय आहे आता आई हे गाणं बघणार आहे तेव्हा अजून एक्साइटमेंट आईच्या आता मंगळागौरीसाठी?
तिचा प्लॅन रेडी आहे. हे गाणं पाहिल्यानंतर तिला माझी मंगळागौर करायचीच आहे, असंच नऊवारी नेसायची आहे, सगळ्यांना सांगणार आहे ती.
त्यांच्या ह्या बजेटमुळं आज तुम्हाला हे नाच गो बाया एवढं भारी दिसतंय स्क्रीनवरती. याचा माईक का चालत नाही?
तर मी तिला एवढंच सांगितलं की आई, मी एका दिवसात हे गाणं शूट केलं आणि इतकं नाचलं आम्ही, एका दिवसात पाय दुखायला लागले.
येतो आवाज? अच्छा, ठीक आहे. सगळ्यात महत्त्वाचं जसं टायटल आहे आणि टायटलमध्ये शोभेचा डान्स आहे.
तर मी तिला रिक्वेस्ट करणार आहे की छोटा कार्यक्रम ठेव, जे काय करणार आहेस ते, पण मजा येईल, वाय नॉट.
आशिष दादा आणि त्यांची टीमने खूपच भारी डान्स बसवलाय.
म्हणजे जर सगळ्या बायका नऊवारी नेसून एकत्र आल्या आणि मंगळागौर माझी त्यांनी सेलिब्रेट केली तर आवडेलच मला, वाय not.
गाण्याचा पहिला शब्द हाच वाटतो कोरिओग्राफी एवढी खतरनाक झाली गाण्याची. 100% गाणं हिट आहे आणि प्रशांत प्रत्येकच गाणं हिट असतं, त्यात हे अजून एक भर
सिडसाठी सरप्राईज आहे का त्याला माहित आहे की
सिद्धला मी सांगितलं तर आहे असं असं गाणं आहे, पण गाणं कसं आहे काय आहे, मी इनफॅक्ट
पडली.
साहेब बोलायचं
माझा फोटोही पाठवला नव्हता. त्याने मला सांगितलं होतं की पाठव फोटो, पण म्हटलं नाही, it's a surprise for you. So I think जेव्हा टीजर आउट झाला तेव्हा त्याने ते पाहिलं आणि आता आम्ही वेटिंग की आम्ही कधी रिलीज करतोय ते.
काय होती रिॲक्शन तेव्हा, कसं वाटलं त्याला?
त्याला मी महाराष्ट्रीयन वेशभूषा जास्त आवडते. So he was very excited and he was like, का नाही सांगितलंस मला तू, because नऊवारी नेसली आहे त्याच्यावर.
त्यामुळे मला माहीत होतं गाणं कसं लागेल, कारण त्याचेही खतरनाक ढोलच्या बाजूला मी पर्सनली आणि एक नंबर झालंय, दोघांनी काम
सो हां, त्याला महाराष्ट्रीयन पेहरावात मी खूप जास्त आवडते.
Hi Pooja di, Rohan here from Marathi World.
भारी केलंय, फक्त गाण्यात कमी आहे.
Hi Rohan,
तू खूप छान नृत्यांगना आहेस आणि एकंदरीत अल्बम सॉन्गच्या निमित्ताने
thank you.
ओके, नाचगो बाया सेकंड पार्टमध्ये तू नक्की आहे.
मनसोक्त नाचायला मिळाले तुला. किती मिस करत होतेस डान्सला आणि हे सगळं इच्छापूर्ती झाली आहे, काय वाटतं एकंदरीत?
एवढा बजेट नव्हता अरे सर.
मी डान्सला खूप मिस केलं, कारण लग्न झाल्यानंतर मी ऑस्ट्रेलियाला गेले होते काही महिने आणि परत आल्यानंतर सिनेमाचं शूट तर सुरू झालेलं, बट डान्स डान्स असं झालं नाही.
ओके सर, खूप खूप मनापासून धन्यवाद. तुम्ही आलात, वेळ काढून आणि गाणं पाहिलं. शेअर करा ही खात्री आहे.
अचानक हे गाणं आलं, अचानक मला आशिषने विचारलं असं असं आहे आणि I was like yes, I am doing it. त्यामुळे मी खूप नाचून घेतलंय.
ठीक आहे. सो मनापासून धन्यवाद सगळ्यांचा.
रिटेक्स नाही झाले, पण जिकडे वन टेक होते तिकडे काही रिटेक्स झाले.
आता
So I was like one more, okay, I do it,
लंचमध्ये काही
Yes.
I do it. So मजा आली, चेहऱ्यावरच दिसतंय.
आणि एकंदरीत आशिष दादा होता कोरिओग्राफ करायला, तर कसं ते बॉन्ड पुन्हा एकदा नव्याने जागा झाले?
थांबलेले आहे आणि लोकांची जेवण आता झालेली आहे. इकडे फोटोज काढायचे नंतर तोपर्यंत
आमचा बॉन्ड अनेक वर्ष आहे आणि गणपती बाप्पाच्या कृपेने मला असं वाटतं की हे एक नाही, अशी अनेक कामं मी आणि आशिषने एकत्र करावी.
येस.
नुकतंच त्याने आधी चंद्रमुखी या फिल्ममध्ये त्याने कोरिओग्राफी केली होती.
हां.
आता जी वेब सिरीज होती हीरामंडी, त्यातसुद्धा त्याने
मीरा.
इतर कलाकारांना सोडून इतर सगळेजण please तुम्ही लंचचा आनंद घेऊ शकता.
कोरिओग्राफी केली होती. So I seen him, he is growing so fast आणि त्याच्यासोबत असंच काहीतरी मला करायची इच्छा आहे. Let's सी, दोघांच्याही नशिबात असेल तेव्हा will do it.
हो, ठीक आहे, बाय.
आपल्या इंडस्ट्रीमध्ये सगळ्यात आधी या गाण्याची लिंक तू कोणाला शेअर करणार आहेस?
हो, बाहेर आता लंच आहे, तर तुम्ही सगळ्यांनी येऊन जेवणाचा आनंद घेऊ शकता.
गाण्याची लिंक मलाच नाही मिळाली गाण्याची लिंक, पण मी इंडस्ट्री आधी ऑफकोर्स मी सिद्धेशला शेअर करेन ही लिंक. आणि इंडस्ट्रीमध्ये सगळे Vaibhav, Bhushan, everybody was my friend, त्या सगळ्यांना मी.
या सगळ्या टीमबद्दल काय सांगशील?
ओ गॉड, मॅड टीम आहे. आयुष संजीव आहे ह्याच्यात, निक शिंदे आहे, त्यानंतर आकांक्षा आणि अक्षय आहे आणि सगळं एकत्र आलं. तश्वी म्हणून एक फार गोड मुलगी आहे. मला शूटच्या दिवशी ती भेटली होती आणि सेटवर मी तिला पाहिलं, ज्या पद्धतीने ती प्रॅक्टिस करत होती, मी तिच्या प्रेमात पडले. सो इव्हन गाण्यात पण बघा, मी तिला लिटरली उचललंय, मी तिला किस केलंय, मी जवळपास प्रेमात आहे तिच्या. फारच गोड आहे ती. त्यामुळे एका मॅड टीमचा पार्ट होणं, I feel it's very lucky. मजा आली मला काम करताना.
पूजा, महिला सक्षमीकरण हा एक महत्त्वाचा मुद्दा याच्यातून आम्हाला दिसतो.
येस.
आता महाराष्ट्रात सुद्धा लाडकी बहीण, माझी लाडकी बहीण हा सुद्धा एक नवीन बहिणींसाठी किंवा महिलांसाठी एक खास तरतूद आणलेली, आयोग आणलेला आहे.
अच्छा. हां.
आणि एकंदरीत जर आपण इंडस्ट्री बघितलं, मराठी इंडस्ट्री, तर सध्या महिला केंद्री किंवा महिला केंद्री अनेक कलाकृती घडताना दिसत आहेत. सो हे किती आशावादी आहे महिला कलाकारांसाठी?
खूपच आशावादी आहे. मग ते कुठलंही क्षेत्र असो, मग ते चित्रपटसृष्टी असो किंवा मेडिकल असो किंवा बिझनेस कुठलाही असो. I think स्त्रीला थोडी जास्त मेहनत घ्यावी लागते, कारण आपल्याकडे एक अंडरलाईन्ड असं एक नियम आहे की घरचं आवरून मग कामाला जा, जो ॲक्च्युली पुरुषही करू शकतात ती कामं. सो माझं एवढंच म्हणणं आहे की सगळ्यांना समान कामं मिळाली पाहिजेत. जितक्या ऑपॉर्च्युनिटीज पुरुषांना मिळतात तितक्याच स्त्रियांनाही मिळाल्या पाहिजेत आणि त्या ऑपॉर्च्युनिटीज स्त्रियांना मिळाल्यानंतर त्याचा रिस्पेक्ट केला पाहिजे. असं नको की अच्छा तुम्हाला ह्या पर्सेंटेजमुळे काम मिळालं किंवा आपल्याकडे आहे की एवढ्या एवढ्या जागा महिलांसाठी ठेवल्या त्यामुळे तुम्हाला काम मिळालं. I think त्या स्त्रीची कपॅबिलिटी पण तेवढी आहे म्हणून तिला ते काम मिळालं असेल. सो जिथे कुठे ज्या ज्या क्षेत्रात स्त्रिया कार्यरत आहेत त्यांना रिस्पेक्ट मिळावा. That's all I want.
तुझ्या आत्ताचा बया ते नाच, आत्ताचा बया चित्रपट आणि नाच गं बया गाणं, इथपर्यंत प्रवास कसा झाला, कसा प्रवास आहे?
तुम्हाला कसा वाटतो प्रवास?
तुम्ही काय सांगाल?
खूपच छान. I loved it. आणि माझं भयंकर म्युझिकवर प्रेम आहे. मग ते गाणं कुठलंही असो, सिनेमातलं असो किंवा एखाद्या सिरियलचं असो किंवा अल्बमचं असो, म्युझिकवर माझं प्रचंड प्रेम असल्यामुळे ज्या क्षणाला मला गाणं आवडलं त्या क्षणाला ते माझं गाणं असतं. आता ग बया सिनेमा आणि आता नाच ग बया, I think there is some connection between Baya word. आणि ज्या पद्धतीने या सगळ्यांनी PR केला होता की कोण आहे ही बया, नक्की कोण आहे ही बया, सो मीच एक्सायटेड होते, मी लिहू का, मी आहे ही. It is so cute आणि मला खूप छान वाटलं हा प्रवास बघताना माझा.
Thank you. Thank you so much.
Thank you, thank you so much. Thank you, thank you, thank you.